राधानगरी तालुक्यातील काळम्मावाडी इथल्या दुधगंगा धरण प्रकल्पाच्या गळतीच्या कामाची पाहणी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज केली. यावेळी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून कामाच्या सद्यस्थितीची माहिती घेतली. काम वेळेत आणि दर्जेदार करण्याबाबत सूचनाही दिल्या आहेत.
वाडी धरणाच्या गळतीचा प्रश्न जो होता, त्या प्रश्नासाठी शासनानं या सगळ्या कामाला मंजुरी दिली आणि प्रत्यक्ष काम सुरू झालं. हे काम गतीनं चाललं आहे. त्या कामाची प्रत्यक्ष चाललेलं एकूण प्रगती आणि त्याचबरोबर अजूनही ते लवकरात लवकर व्हावं यासाठी सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना देणं आणि प्रत्यक्ष कामाची पाहणी करणं यासाठी आज आम्ही सर्वजण या ठिकाणी आलो आहे. पहिल्या टप्प्यातलं काम अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरू आहे आणि या पहिल्या टप्प्यातल्या कामाची गती वाढवत साधारणतः 1 ते 20 जूनपर्यंत अजूनही याच्यामधला जो काही दुसरा टप्पा आहे, त्या सगळ्या टप्प्यासाठी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं धावपळ आमची सगळी जलसंपदा विभागाचे अधिकारी करतायत आणि योग्य पद्धतीनं या वर्षी आणि त्याच्यानंतर उर्वरित जे आहे ते काम पुढच्या वर्षी पूर्ण होईल. आणि काळम्मावाडी धरणाच्या गळतीचा जो काही <clears throat> बरीच वर्ष सगळ्या लोकांच्या मनामध्ये प्रश्न होता, त्या सगळ्या प्रश्नाला अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही सगळ्या चाललेल्या प्रयत्नाला अतिशय चांगलं यश येतं. या धरणाच्या गळतीच्या कामाचं जी काय दुरुस्तीच्या कामासाठी जी काय सुरुवातीला टेंडर मंजूर झालं, त्या मंजूर झाल्यानंतर थोडासा आणखी उशीर झाला, पण प्रत्यक्षात त्याचं काम सुरू झालं. आता ते कामही सुरू झालं आणि प्रत्यक्ष कामाच्या वस्तुस्थिती तिथं कशा पद्धतीनं प्रत्यक्ष काम चाललं हे आम्ही सगळ्याच मंडळींनी बघितलं. कामाचा दर्जा अतिशय उत्कृष्ट आहे आणि त्याच्याबरोबरीनं योग्य पद्धतीचं मॉनिटरिंग की जे अतिशय गरजेचं आहे, त्या पद्धतीचं सुद्धा जलसंपदा विभागाच्या आमच्या सगळ्या टीमचं काम चाललं आहे. लवकरात लवकर म्हणजे साधारणतः 20 जूनपर्यंत पहिल्या टप्प्यातलं सगळं काम पूर्ण होईल आणि त्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपली टीम काम करते.
BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.